नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा बिग बॉसच्या घरामध्ये आपल्याला नवीन राडा पाहायला मिळणार आहे. रुचिता म्हणजे राडा हे एक नवीन समीकरण बिग बॉसच्या घरात तयार होताना दिसत आहे दिसत आहे. झालं असं की रुचिता दीपालीताईंना बोलते की तुम्ही असं स्टेटमेंट केले की मी राकेशला टच केलं आहे. जेव्हा बी बी फॅक्टरी पापडचा टास्क झाला होता कॅप्टन्सीसाठी, तेव्हा रुचिता आणि राकेश बापटमध्ये जोरदार भांडण झाले होते. भांडण मिटल्यानंतर रुचिताचं म्हणणं की दीपालीताईंनी असं स्टेटमेंट घरामध्ये पसरवलं की मी राकेश दादाला टच केलं होतं. यावरती जाब विचारायला दीपालीताईंकडे जाते, तेव्हा दीपालीताई तिच्याकडे येतात व मी असं कुठलंही स्टेटमेंट केलं नाही, केलं असेल तरी एखादी दुसरी व्यक्ती असेल. परंतु रुचिता काही ऐकायला तयार नसते. ती म्हणते की तुम्हीच हे स्टेटमेंट केले. त्यावर दीपालीताईंना राग येतो आणि ती दीपालीताई म्हणतात की मी असंही कुठलंही स्टेटमेंट केलेलं नाही, तू बोट खाली कर. तर रुचिता यावर बोलते की तुम्ही लांब व्हा, माझ्या अंगावर येऊ नका. यावर दीपालीताई खूप चिडता आणि बोट खाली कर नाही तर तुझी एक खानकन ठेवून देईल. रुचिता प्रत्येक वेळेस वाद घालते. यावर तुमचं मत काय हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.